सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.
अजित पवारांचे भावी मुख्यमंत्री उल्लेख असलेले फ्लेक्स कुंडलमध्ये झळकले. महाराष्ट्रातील सत्ता संघर्षाच्या प्रकरणाचा निकाल विधानसभा सभापती राहुल नार्वेकर यांनी जाहीर करून शिंदे गटाला झुकते माप दिल्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे मुख्यमंत्री पदावर कायम राहणार हे स्पष्ट झाले आहे. तर या निकालावर अनेकांनी राष्ट्रवादीचा निकालही उपमुख्यमंत्री अजित पवार गटाच्या बाजूने लागू शकतो अशी चर्चा सुरू असताना आज रविवारी काही कार्यकर्त्यांनी कुंडल येथे थेट अजित पवार यांचा भावी मुख्यमंत्री म्हणून मोठा फ्लेक्स लावल्याने या परिसरात तसेच सोशल मीडियावर या फ्लेक्सची जोरदार चर्चा सुरू आहे. कुंडल येथे पलूस तालुका राष्ट्रवादी अजितदादा गटाच्या घड्याळ तेच वेळ नवी कार्यकर्ता संवाद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या मेळाव्यास जिल्हाध्यक्ष वैभव पाटील यांच्या नेतृत्वाखाली तालुकाध्यक्ष सारंग माने यांनी या मेळाव्याचे नेटके संयोजन केले. या मेळाव्यास जिल्ह्यातील अजितदादा प्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रम स्थळाच्या मार्गावर अजितदादांचे भावी मुख्यमंत्री असे डिजिटल सर्वांचेच लक्ष वेधून घेत होते. या फ्लेक्सवर अजित पवार यांच्या दोन भावमुद्रा असलेली छायाचित्रे आहेत. तसेच त्यावर राष्ट्रवादी काँग्रेसचे निवडणूक चिन्ह घड्याळ आणि घड्याळ तेच वेळ नवी असा आशय यावर लिहिलेला आहे. हा फ्लेक्स अजितदादा गटाचे पलूस तालुका राष्ट्रवादी काँग्रेस अध्यक्ष सारंग माने यांनी लावला.